अनैतिक संबंधातून पत्नीने आणि प्रियकराने पतीची हत्या केल्याची धक्कादायक घटना. आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आला. राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासात या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली. मृत सिद्धेश्वर भिसे, वय वर्ष पस्तीस, ससाणेनगर, पुणे, मूळ राहणार धाराशिव याचा त्याची पत्नी योगिता भिसे, वय वर्ष तीस आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार, वय वर्ष बत्तीस, तुळजापूर जिल्हा, मूळ राहणार धाराशिव यांनी गळा दाबून खून केला आणि मृतदेह पोत्यात भरून सारोळा येथील नीरा नदीत फेकला. रविवार दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सारोळा येथील नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या मृताच्या हातावर ओम गोंदलेले असल्याने त्याच्या ओळखीचा शोध सुरू झाला. चौकशीत ससाणेनगर परिसरात अशा वर्णनाचा एक व्यक्ती हरवल्याचे समजले. राजगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांकडून करण्यात आलेल्या खोल तपासानंतर तिने अखेर खून केल्याची कबुली दिली. योगिता आणि तिचा प्रियकर शिवाजी यांनी तीन मार्चच्या मध्यरात्री सिद्धेश्वरचा गळा दाबून खून केला असून मृतदेह लपवण्यासाठी तो पोत्यात भरून स्कूटरवरून सारोळा हद्दीत नेला आणि नीरा नदीत फेकला. राजगड पोलिसांनी जलद तपास करत अवघ्या बारा तासात आरोपींना अटक केली.
दोन दिवसांपूर्वी राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आपली बॉर्डर आहे, पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा, ही जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी, त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता. त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं. आणि मग त्याच्यावरनं पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवळून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली. त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर, मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अणदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना आज कोर्टात हजर केलं आहे. त्या दोघांचीचा पण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
कारण काय?
प्रायमा फेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की अनैतिक संबंधांमधनं हा खून झाला असावा. पुढील तपासांती त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे का ते बघावं लागेल.
तुम्ही मृतदेहाची ओळख कशी पटवली?
मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवरनं आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा, जिल्हा धाराशिव इथला होता. आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे ह्याची ओळख पटवली. त्याचे जे चुलत भाऊ आहे, त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या अवगत होत गेल्या.
पुण्यात कुठं मारलं होतं त्या आरोपीने? म्हणजे
पुण्यामध्ये काळेपडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मारण्यात आलं होतं आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्ये ही फेकण्यात आली.
आरोपी इथंच होता की गावावरून आला होता?
आरोपी गावावरून आला होता.
सर, ही हत्या प्री प्लॅन सारखी वाटते का?
तर आता हे खूपच लवकर होईल. आज आजच जेमतेम ही पी सी घेतलेली आहे आम्ही आणि मग त्याच्या तपासाअंती त्याच्यामध्ये निष्पन्न होईल.
सर, हे कपल इकडे कधी आलं होतं राहायला आणि कशासाठी, कामासाठीच आलं?
हे किती कधीपासून?
सुमारे दोन महिन्यापासून आले, कामानिमित्तच राहायला आले.
सर, हा अ, जो मयत आहे हा मिसिंग झाल्यानंतर बेपत्ता झाल्याची काही तक्रार कुठं दाखल झाली होती का पोलीस ठाण्यात?
काळेपडळ पोलीस स्टेशनला नऊ तारखेला त्यांच्या मिसेसनी, जे आता आरोपी आहेत, त्यांनी दाखल.
मिसेसनी.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.